आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB NEWS.
इतर कारखान्यांच्या बरोबरीने दर देणार: प्राचार्य मंडलिक. मंडलिक साखर कारखान्याचा सव्वीसावा गळीत हंगाम शुभारंभ. शासनाने एक नोव्हेंबरपासून साखर कारखाने सुरू करण्यास परवानगी दिली असली तरी कर्नाटक सीमा भागातील साखर कारखाने चार दिवसात सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या परिसरातील ऊसाची पळवापळवी होते. त्यामुळे खास बाब म्हणून आपला कारखाना चार दिवसात सुरू करण्याची परवानगी मागितली आहे. मंडलिक साखर कारखान्याने नेहमीच शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून दर दिला. या हंगामात सर्वांच्या बरोबरीचा दर देणार असल्याची घोषणा लोकनेते सदाशिवराव मंडलिक साखर कारखान्याचे चेअरमन प्राचार्य संजय मंडलिक यांनी केली. कारखान्याचा सव्वीसावा गळीत हंगामाचा शुभारंभ गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून झाला. यावेळी युवा नेते वीरेंद्र मंडलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. मंडलिक पुढे म्हणाले, साखरेचे दर चार हजार दोनशे रुपये झाल्याशिवाय कारखानदारीला स्थिरता प्राप्त होणार नाही. मंडलिक कारखान्याची मागील हंगामातील रिकव्हरी चांगली होती. गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी सभासद व ऊस उत्पादकांनी सर्व ऊस मंडलिक कारखान्याला पाठवून सहकार्य करावे. स्वागत कार्यकारी संचालक एन वाय पाटील यांनी केले तर प्रास्ताविकात ज्येष्ठ संचालक सत्यजित पाटील यांनी केले. कारखाना त्रा कारखाना तांत्रिकदृष्ट्या गळीत हंगामास तयार असून सध्या साखर कारखानदारी अडचणीच्या काळातून जात आहे. आणखी दोन वर्षात कारखानदारी रुळावर येणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमात संचालक वीरेंद्र मंडलिक, माजी जिल्हा परिषद सदस्या शिवानी भोसले, नामदेवराव मेंढके, जयसिंगराव भोसले, शिवाजीराव चौगुले, दिलीप पाटील नंद्याळ, महेश घाटगे यांच्यासह सभासद, शेतकरी उपस्थित होते.